आणि आम्ही एक एक ड्रायव्हरचं काम करतो ते त्याचा मला अभिमान वाटतो की एक आदिवासी महिला पण पुढे जाऊन याचं काम करू शकतात.
मी नॅशनल पार्कमध्ये नवापाड्यातच राहते आणि मला हे बग्गी चालून सहा महिने झालेले आहेत.
माझ्या मते तर नारीने खूप पुढे गेलं पाहिजे. आजच्या काळात नारी ही पुढे गेलीच पाहिजे, कारण
मला याच्यावर खूप गर्व वाटतो आहे आणि सगळेच आमच्यावर प्राऊड फील करत आहेत की एक महिला म्हणून तुम्ही चालक इथे काम करत आहेत. हे पब्लिकांना पण खूप आनंद वाटतो की एक महिला म्हणून इथे काम करायला लागले.
शहराच्या गजबजाटापासून दूर असलेले आणि आधुनिक तंत्रज्ञानाची फारशी ओळख नसलेले म्हणून बहुतांश वेळा आदिवासी पाड्यांकडे पाहिलं जातं. पण हीच ओळख पुसत मुंबईतल्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात राहणाऱ्या आदिवासी महिलांनी इलेक्ट्रिक बग्गीचं स्टेअरिंग हाती घेतलंय. या महिला पर्यटकांना इलेक्ट्रिक बग्गीतून नॅशनल पार्कची सफर घडवतात. यातून रोजगाराचं नवं माध्यम आदिवासी महिलांना उपलब्ध झालंय.
माझं नाव भावना सावक आहे. मी नॅशनल पार्कमध्ये नवापाड्यातच राहते आणि मला हे बग्गी चालून सहा महिने झालेले आहेत आणि मला हे काम मिळाल्याबद्दल मला खूप आनंद वाटतो आहे. आम्ही ना सकाळी आम्ही साडेआठला आम्ही येतो इथे. साडेआठ ते आम्ही सहा वाजेपर्यंत इथे असतो. त्याप्रमा आम गेटपासून आमचं रुटीन चालू होतं. ते तिकीट काउंटरपासून आम्ही दोन म्युझियम आहे ते दाखवतो, एन आय सी सेंटर दाखवतो, ऑर्चिडियम गार्डन आहे ते दाखवतो, सुगंधी गार्डन दाखवतो आणि शेवटी आमचा पॉईंट आहे तो सफारी काउंटर. सफारी काउंटरला आम्ही त्यांना ड्रॉप करतो. मग त्यांना त्या पर्यटकांना सांगतो, तुम्हाला जर लायन टायगर रिअलमध्ये बघायचे असेल तर तुम्हाला तिकडनं बस मिळेल, त्याचे चार्जेस वेगळे आहेत, हे आम्ही त्यांना समजावून सांगतो. आणि परत जाण्यासाठी त्यांना हवं असेल तर आम्ही सफारी काउंटरपासूनच त्यांना पिक करून एक्झिट गेट आहे तिथे ड्रॉप करतो. त्याचे चार्जेस परत आम्ही वेगळे पन्नास रुपये आहेत, पर पर्सन पन्नास रुपये घेतो आम्ही. आणि लहान मुलांचे आहेत तीन ते बारा वर्षापर्यंतचे पंचवीस रुपये आहेत. आम्हाला याच्यावर खूप गर्व वाटतो आहे आणि सगळेच आमच्यावर प्राऊड फील करत आहेत की एक महिला म्हणून तुम्ही चालक इथे काम करत आहेत. हे पब्लिकांना पण खूप आनंद वाटतो की एक महिला म्हणून इथे काम करायला लागले. म्हणजे महिला हे मागे राहिल्याच नाही आता. महिला प्रत्येक पाऊल माणसाचं पाऊल पाऊल चालत आहेत.
माझा जन्म इथलाच आहे. आम्हाला बग्गीवर लागल्यापासून आम्हाला सहा महिने झालेले आहेत. आम्हाला खूप आनंद वाटतो या बग्गीवर की महिलांना हे चान्स मिळाला आहे पहिल्यांदा. आणि मी धन्यवाद देते आमचे श्री महाजन सर यांचा, आरोप आमचे जे सर आहेत त्यांनी आम्हाला हे रोजगारसाठी हे दिलेले ही संधी की आदिवासी महिलांनी पुढे जावं.
आणि त्यात मॅडम आम्हाला खूप आनंद काय गोष्टीचा की पब्लिकची आम्ही सेवा करतो, की पब्लिक पण त्या गोष्टीचा आनंद घेत राहतात. आमचं जे सकाळचं जे टायमिंग आहे, सकाळी साडेआठला आम्ही येतो, जे सहा वाजेपर्यंत आम्ही असतो. आणि यामध्ये पब्लिकच्या काही गोष्टी आम्हाला एवढ्या आवडतात की पब्लिक आनंद होता, अरे तुम्ही एवढं छान गोष्टीने गाईड करता, सांगता, त्यांना या गोष्टीचा आवड. आणि खास मग आनंद कुठल्या गोष्टी, अरे महिला गाडी चालत चालत आहे करून त्यांना या गोष्टीचा खूप आनंद वाटतो. आणि आम्हाला सुद्धा एक एक चांगल्या गोष्टी घेऊन आम्हाला आनंद मिळतो की आम्ही काय करतो. आणि माझ्या मते तर नारीने खूप पुढे गेलं पाहिजे. आजच्या काळात नारी ही पुढे गेलीच पाहिजे. का?
खूप छान वाटतं, कारण अ, पहिलं कसं ज्या आदिवासी महिला ते घरातच म्हणजे घरचं कामच करत, बाहेर कसं जा बाहेर जाऊन काम नाही करू शकत. पण आता कसं अ, बाहेर पण जाऊन अ, अ, कामं करू शकतात किंवा आणि आम्ही एक एक ड्रायव्हरचं काम करतो ते त्याचा मला अभिमान वाटतो की एक आदिवासी महिला पण पुढे जाऊन अ, याचं काम करू शकतात. ते म्हणजे आम्हाला महिला बग्गी चालवते हे बघून त्यांना खूप आनंद होतो. ते क- खूप छान तुम्ही काम करताय वगैरे, ते ऐकून आम्हाला प्राऊड फील होतं की अ, आम्ही पण कोणाची तरी सेवा करतो करून.
नॅशनल पार्कमधील वन अधिकारी योगेश महाजन यांनी या संदर्भात अधिक माहिती दिली आहे. नॅशनल पार्कमधील आदिवासी महिलांना रोजगार मिळावा यासाठी इलेक्ट्रॉनिक बग्गीची संकल्पना राबवली गेली. इलेक्ट्रिक बग्गी चालवायची कशी याचं प्रशिक्षण महिलांना देण्यात आलंय. या कामातून इथल्या महिलांना पंधरा ते वीस हजार इतका रोजगार मिळतो आणि पर्यटकांचा देखील चांगला प्रतिसाद मिळतोय. महिला सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून हा उत्तम उपक्रम राबवण्यात आलाय. नॅशनल पार्कमध्ये सध्या दहा इलेक्ट्रिक बग्गी कार्यरत आहेत, तर सात महिला या बग्गी चालवण्याचं काम करतायत. इथल्या महिलांना त्या जिथे राहतात त्याच ठिकाणी काम मिळालं म्हणून नॅशनल पार्कमधील आदिवासी महिला देखील समाधानी असल्याचं दिसतंय. त्याचसोबत त्या आर्थिकदृष्ट्या सुद्धा सक्षम होत आहेत. त्यामुळे असे उपक्रम नक्कीच वाखणण्याजोगे आहेत. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.